Ganpati Bappa Morya. नमस्कार फ्रेंड्स, आज आपण संकष्ट चतुर्थी का साजरी करतो, व्रत कथा महत्त्व काय आहे ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. प्रत्येक महिन्यात दोन चतुर्थी येतात. कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी तर शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी असं म्हटलं जातं. चतुर्थी तिथी भगवान श्री गणेशांना समर्पित आहे आणि या दिवशी विघ्नहर्ता श्री गणेशाची पूजा केली जाते. संकष्ट चतुर्थी जर मंगळवारी आली असेल तर अशा चतुर्थीस अंगारकी संकष्ट चतुर्थी असे म्हणतात. हिंदू शास्त्रानुसार जी व्यक्ती मनोभावे संकष्टी चतुर्थीचे व्रत करते त्या व्यक्तीची सर्व मनोकामना इच्छा पूर्ण होते. भगवान श्री गणेश त्या व्यक्तीला आपले आशीर्वाद देतात. त्या व्यक्तीच्या कामात येणारे सगळे अडथळे दूर होतात आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीला हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे. चला तर जाणून घेऊया ही चतुर्थी कुणी करावी, हे व्रत केल्याने काय फायदे होतात. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. नंतर श्री गणेशाची विधिवत पूजा करावी. गणपती बाप्पाला धूप दीप लावावा. बाप्पांचे प्रिय जास्वंदीचे फूल अर्पण करावे. दुर्वा वाहाव्यात. त्याचबरोबर बाप्पांचे आवडते मोदकही त्यांना नैवेद्य म्हणून दाखवावे. बाप्पांना तिलक करावा, अक्षदा अर्पण करावी. सर्वांनी दुर्वा लाल फूल वाहावे. या दिवशी गणपती अथर्वशीर्ष, गणेश स्तोत्र, गणेश चालिसा यांचे पठण करावे. भगवान गणेशाची कृपा आपल्यावर व्हावी म्हणून बाप्पांची मनोभावे प्रार्थना करावी. त्यानंतर बाप्पांची आरती करावी. नंतर सर्वांनी बाप्पांचे मनोभावे दर्शन घेऊन मनोकामना बोलावी, मंगल कामना करावी आणि जेव्हा रात्री चंद्रोदय होईल तेव्हा चंद्रदर्शन करून चंद्रास अर्घ द्यावा. हळदी कुंकू, अक्षदा, फूल चंद्रास अर्पण करून नमस्कार करावा. चंद्रोदयाची वेळ पंचांगात दिलेली असते, ते बघून चंद्रदर्शन घ्यावे. अशा पद्धतीने संकष्ट चतुर्थीचे व्रत पूर्ण होते. चंद्रदर्शन हा या व्रताचा महत्त्वाचा भाग आहे. हे व्रत पुरुष स्त्रिया दोघेही करू शकतात. या व्रताचे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे मिठाची संकष्टी चतुर्थी तर दुसरी म्हणजे पंचामृती चतुर्थी. नंतर गणेशाला नमस्कार करून उपवास सोडावा. या दिवशी विधिपूर्वक गणेशाची आराधना केल्याने सर्व संकटे आणि पापांपासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. संकट चतुर्थी व्रत कथा. एकदा गणपती उंदरावर बसून जात असताना त्याला कोणीतरी हसत आहे असे ऐकू आले. गणपती वर बघतात तर चंद्र आपल्यावर हसत आहे असे त्यांना कळते. ते पाहून गणपतीला राग येतो. ते चंद्राला श्राप देतात की आजपासून तुझे तोंड काळे पडणार आणि तुझ्याकडे कुणीही बघणार नाही आणि जर पाहिले तर त्यावर चोरीचा आळ येईल. यावर मोठे तप करून चंद्र गणपतीला प्रसन्न करतात. जेव्हा गणपती चंद्राला श्रापातून मुक्त करतात मात्र त्याला सांगतात की भाद्रपद शुक्ल चतुर्थी दिवशी तुझे तोंड कुणीही बघणार नाही आणि जर बघितले तर त्यावर खोटा आळ येईल. त्यावर चंद्र गणपतीला विचारतो की जर चुकून कुणी मला पाहिले त्याने यापासून मुक्तीसाठी काय करावे. त्यावर गणपतींनी सांगितले की संकष्टी चतुर्थीचा व्रत धरावा.
त्यामुळे त्याची आळातून मुक्तता होईल. पुराण काळातील कथांमध्ये असे सांगितले जाते की श्रीकृष्णाने गणेश चतुर्थी दिवशी चंद्र पाहिला होता, त्यामुळे त्यांच्यावर स्यमंतकमणी चोरल्याचा आळ आला होता. त्यावेळी श्रीकृष्णाने देखील गणेशाची संकष्टी चतुर्थीचे व्रत पूर्ण केले आणि त्यांची या आळातून मुक्ती झाली. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.